अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे चक्रीवादळाचा धोका कोकण किनारपट्टीवर घोंगावत आहे. जरी पावसाचा जोर ओसरलेला असला तरी मुसळधार पावसाचं सावट कायम राहिलं आहे. हवामान विभागानं कोकण किनारपट्टीला अतिमुसळधार पाऊस झोडपणार असल्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे. कोकणात विशेषतः तळ कोकणात गेले 2 दिवस धोधो पाऊस कोसळत आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे.
कोकण किनारपट्टीजवळ असलेलं कमी दाबाचं क्षेत्र गेल्या 6 तासात ताशी 5 किलोमीटर वेगानं पूर्वेकडे सरकलं आहे. हे चक्रीवादळ उत्तरेच्या दिशेनं सरकेल असा अंदाज असून कोकण किनारपट्टीला त्याचा थेट फटका बसण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळामुळे कोकण किनारपट्टीला पाऊस झोडपून काढण्याची शक्यता आहे. ताशी 60 किलोमीटर वेगानं वारे वाहतात. काही भागात अतिवृष्टीची शक्यताही नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर मुंबईसह उर्वरित कोकणात ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे प्रशासनाकडून आपत्कालीन उपाययोजना सुरू झाल्या आहेत. कोकण आणि गोवा, केरळ आणि कर्नाटक आणि मध्य महाराष्ट्रात 28 मे दरम्यान बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस तर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. चक्रीवादळ घोंगावत असताना मान्सूनचं वेळेआधी आगमन होण्याचे संकेत मिळत आहेत. मे महिन्याच्या अखेरीस मान्सून कोकणपट्टी काबीज करेल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे.